नमस्कार, जय हरी मित्रमैत्रिणींनो. ashadhi ekadashi निमित्त सगळ्यांना शुभेच्छा. तुमचा सगळा दिवस ashadhi एकादशीचा चांगला गेला असेल, आनंदात गेला असेल अशी मी अपेक्षा करतो. तर मित्र हो, पंढरपूरचा विठोबा हा देव आहे का? आणि देव आहे तर कोणता देव आहे, आणि देव नाही आहे तर मग नेमका हा संदर्भ काय आहे, का एवढं विठोबाला मानलं जातं? त्याच्या संदर्भात बरेच तर्कवितर्क असतात. बाबासाहेब आंबेडकरांनी पंढरपूरचा विठोबा हा भगवान बुद्ध आहे, ही बुद्धाची प्रथा आहे असं स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि बरेच अभ्यासक जे आहेत ते देखील आपल्याला हेच सांगतात, संत साहित्य देखील तसंच सांगतात. ब्राह्मणी साहित्य जे आहे ते मात्र तसं सांगत नाही आपल्याला. काही ठिकाणी आता आजकाल म्हणायला लागलेत की अवतार आहे आणि देव आहे वगैरे वगैरे. वीट फेकली आणि त्याच्यावर एक ते उभं राहिले आणि हात जोडून उभे राहिले वगैरे वगैरे असं आपल्याला म्हटलं जातं. परंतु ते ह्या सगळ्या काल्पनिक कथा आहेत, याला काही तसा आधार नाही, सायंटिफिक आधार नाही, ऐतिहासिक आधार देखील नाही. तर माझ्याकडे एक पुस्तक आहे, हे डॉक्टर BG Jawale यांनी लिहिलेलं आहे. याच्यामध्ये त्यांनी संत साहित्याचा आणि इतर गोष्टींचा उल्लेख केला आहे. आणि दुसरा एक म्हणजे एक लेख सोशल मीडियावरून एका सोशल मीडिया फ्रेंडने मला फॉरवर्ड केला. उल्हास पाटील गाथा परिवार याचा संदर्भ घेऊन हा लेख त्यांनी फॉरवर्ड केला मला. त्यातले काही गोष्टी घेऊन मी याच्यावर बोलणार आहे आणि काही मला जे माहीत आहे माझ्या अभ्यासातून जे माहीत आहे. तर सर्वप्रथम आपण जर इतिहास बघितला तर बाबासाहेब म्हणतात तसं भारताचा इतिहास हा श्रमण आणि ब्राह्मण या दोन संस्कृतींच्या संघर्षाचा इतिहास आहे. आणि जर आपण तो विचार केला तर 2600 वर्षापूर्वी श्रमण संस्कृती ही बुद्धाच्या वेळी देखील अस्तित्वात होती, कारण बुद्ध स्वतः हे श्रमण प्रथेतल्या विहारांना, आश्रमांना जाऊन मेडिटेशन शिकले होते आणि त्यावेळेला वेदांचं ज्ञानही त्यांनी घेतलं होतं जे ब्राह्मण संस्कृतीतलं होतं. तर दोन्ही प्रथा अस्तित्वात होत्या आणि त्यांनी संपूर्णपणे क्रांती केली आणि ब्राह्मण संस्कृती अगदी समूळ नाहीशी झाल्यासारखी झाली. काही ब्राह्मण घरातले लोक जे होते ते ही कंटिन्यू करत होते आणि मग शंकराचार्याच्या काळामध्ये हा सगळा उलटफेर झाला आणि त्यांनी पुन्हा प्रतिक्रांती केली आणि त्याचा एक वेगळा पंथ काढला. तो काही कंप्लीट वैदिक नाही आहे, ते वैदिक प्लस एक्झिस्टिंग ज्या श्रमण संस्कृतीतल्या त्यावेळच्या ज्या प्रथा प्रचलित होत्या त्या सगळ्या एकत्र केल्या. त्यावेळच्या देवी देवता सगळ्या ज्या मान्यतेत होत्या, जातक कथेतले जे पात्र होते बुद्ध साहित्यातले ते सगळे एकत्र करून मग ते रामायण, महाभारत, पुराण या स्वरूपात ते आणले गेले आणि मग त्यात बुद्ध देखील अवतार केले गेले. आणि त्याच्यानंतर मग या भक्ती पंथ किंवा नाथपंथ, शैव, वैष्णव हे सगळे त्यातून महायान पंथातून यातले बरेचसे ओरिजिनेट झालेले आहेत. आणि ॲक्च्युअल जे बुद्धाचं नॉलेज होतं ते भारतभूमीवरनं बुद्धा शुद्ध स्वरूपात बुद्ध नॉलेज नाहीसं झालं, पण ते या वेगवेगळ्या पंथांमध्ये ते भ्रष्ट स्वरूपात ॲब्सॉर्ब केलं गेलं, इन्क्लुडिंग भगवद्गीता असो किंवा त्यावेळेच्या नंतर संस्कृतमधले जे काय ग्रंथ लिहिले गेले त्यामध्ये.
तर त्याच्यामध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या ज्या मला वाटतात की एक भजन, प्रवचन, नंतर नामरूप याचं जे स्मरण केलं जातं वारकरी पंथामध्ये, वारी निघते ashadhi ekadashi ला आणि समता आहे, तिथे जातीभेद पाळू नये असं अपेक्षित असतं आणि बंधुभाव आहे, अहिंसक अशी ही देवता मानली जाते. म्हणजे खरं म्हणजे ती देवता नाही आहे. पंढरपूरचा विठोबा हे बुद्धरूप आहे असं संत साहित्यात जागोजागी सगळ्या सगळ्या मोठ्या संतांनी, नामदेव, तुकाराम, एकनाथ सगळ्यांनी लिहिलेलं आहे. चोखामेळा यांनी लिहिलेलं आहे, जनाबाईंनी लिहिलेलं आहे, बहिणाबाई, संत बहिणाबाईंनी लिहिलेलं आहे. ते अगदी उल्लेख आहेत त्याचे, त्यातले काही मी तुमच्यासाठी वाचेल देखील. तर भजन हे भजी, भंजी या पाली शब्दापासून आलेलं आहे, म्हणजे अंगीकार करणे. आणि त्यावर भगवान बुद्धाच्या साहित्यामध्ये शील समाधी प्रज्ञा याचा अंगीकार करून तुम्ही विद्याचरण संपन्न होऊ शकता किंवा मुक्त होऊ शकता हे वर्णन आहे. पुढे त्या भजनचं केवळ फक्त एक चांगला प्रेरणादायी गोष्टी, धार्मिक गोष्टींचं गायन करणे याच्यामध्ये ते रूपांतर भक्ती पंथामध्ये झालेलं आहे. पुढे नामरूप हे जे आहे, नामरूपाचा उल्लेख पाली भाषेच्या लिटरेचरमध्ये अनेक वेळा आलेला आहे, कारण तीच मूळ शिकवण आहे बुद्धाची की तुम्ही स्वतःच्या नाम आणि रूपाचं स्वतःच्या अनुभवातून अध्ययन करणं आणि त्यातून मुक्ती करणं. नाम म्हणजे मन आणि रूप म्हणजे शरीर, आणि याचं स्वअनुभवातून अध्ययन करणे, यातून तुम्हाला मुक्ती मिळेल. तर पुढे हे भक्तिपंथामध्ये नाम म्हणजे नाव, त्याचं स्मरण करायचं, दर्शन करायचं. दर्शन करण्याला पूर्वी अनुभव करणे या अर्थाने वापरलं जायचं, तर हे पुढे दर्शन म्हणजे फक्त बघणे, जसं आपण देवाचं दर्शन करतो तसं या अर्थाने तो प्रचलित झालं. म्हणून नामाचं स्मरण म्हणजे सारखं नाव घेणे. मग कोणाचं घ्यायचं तर वेगवेगळ्या महापुरुषांचं, वेगवेगळ्या देवी देवतांचं नाव घेणे या अर्थाने ते नामस्मरण झालं. आणि रूप दर्शन, रूप जे आहे त्याचं दर्शन घेणं म्हणजे स्वतःच्या शरीराचं, कायेचं दर्शन न करता इतर ज्या देवी देवता, मूर्त्या, चित्र यांचं दर्शन घेणे या अर्थाने ते सगळ्याच नंतरच्या पंथांमध्ये प्रचलित झालं. आणि ब्राह्मणी पंथात तर हे खूप मोठ्या प्रमाणावर सुरू झालं असं. तर हा असा जो पंथ आहे, जागोजागी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसतात. इव्हन विठोबाची मूर्ती आणि अनेक ज्या बुद्धाच्या पुरातन मूर्ती आहेत याच्यामध्ये साम्य आहे, कारण तशा मूर्त्या राम, कृष्ण किंवा कुठल्याही ब्राह्मणी अवतारांच्या येत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विठोबाचा उल्लेख हा कोणत्याही प्रमुख ब्राह्मणी साहित्यामध्ये नाही. म्हणजे वेद, उपनिषद, पुराण, श्रुती, स्मृती, रामायण, महाभारत, म्हणजे अगदी भगवान बुद्ध श्रीकृष्णाच्या गीतेत सुद्धा नाही. आता श्रीकृष्ण हेच जर जातक कथेतलं पात्र आहेत, बोधिसत्व आहे, त्यामुळे त्याच्यात त्यांच्या नावाने केलेल्या स्टोरीमध्ये ते नाही आहे, ते ओघाने चालत. तर दुसरी गोष्ट म्हणजे जे ब्राह्मणी पंथात जे भेदभाव दिसून येतात ते संत साहित्यामध्ये नाही आहेत. उलट जागोजागी भेदभावाच्या विरोधामध्ये सगळ्याच संतांनी लिखाण केलेलं आहे, भजनं लिहिली आहेत, प्रवचनं केलेली आहेत. तर हा देखील तो ब्राह्मणी साहित्यातला हा देव नाही विठोबा, हे याला पूरक आहे. वारकरी संप्रदायामध्ये पौरोहित्य नाही, कर्मकांड नाहीत, नवस, यज्ञ, बकरे, कोंबड्या मारणे हे जे ब्राह्मणी पंथामध्ये सगळं जे आहे, बळी देणे, ह्या सगळ्या गोष्टी इथे नाहीत. त्यामुळे ही तशी त्या अर्थाने देवता नाही. संत नामदेवांचे काही वाक्य आहेत इथे. संत नामदेव यांना वारकरी संप्रदायाचा नामदेवे रचला पाया अशा अर्थाचं एक हे आहे, वाक्य आहे. तर ते स्वतः म्हणतात की बौद्ध अवतारी आम्ही झालो संत, वर्णावया मात नामा म्हणे. म्हणजे तुझा बुद्धावतार वर्णन करण्यासाठी, buddha विचार लोकांना सांगण्यासाठी व बौद्धावतारात तू कशी वैदिकांवर मात केली होती हे वर्णन करण्यासाठी आम्ही संत झालो आहोत, असं नामदेव म्हणतात. पुढे जाऊन संत नामदेव म्हणतात की म्हणजे ते विठ्ठलाला तथागत बुद्धच आहे असं त्या पुढच्या ओळीत म्हणतात. गोकुळी अवतारू 16 सहस्त्रावरू, आपण योगेश्वरू बौद्धरूपी, व्रतभंगासाठी बौद्ध अवतार झाला दिगंबर अवनीये, ऐसा कष्टी होऊनी बौद्ध राहिलासी, धर्मलोपला अधर्म झाला हेतू न पाहसी, या लागी बौद्ध रूपे पंढरी नांदसी. स्पष्ट शब्दात म्हटलेलं आहे की हे म्हणजे त्यांनी पुंडलिकालाच बौद्ध म्हटलेलं आहे, buddha म्हटलेला आहे. तुकाराम महाराज म्हणतायत, बौद्ध अवतार माझिया अध्यष्टा, मौन्य मुखे निष्ठा धरियली, आले कलियुग माझिया संचिता, डोळा हाक लिता न पडेसी, मॅच तुझे काय केले नारायणा, का नये करुणा तुका म्हणे. मौन धारण केलेला हा बौद्ध अवतार माझ्या वाट्याला आला आहे, लोकांसाठी श्याम चतुर्भुज झाला आहे, संतांशी गुजगोष्टी करत आहे, माझ्या भाग्यात हे कलियुग आलं आहे, तुझं रूप डोळ्यापुढून हाकललं तरी जात नाही. म्हणजे तुकाराम म्हणतात की मीच असं काय घोडं मारलं की तुला माझी कीव येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात की buddha अवतार मी पाहिला नाहीये, मुखाने मौन धरण्याची निष्ठा तू कारण केली, निष्ठा तू धारण केली, पण प्रत्यक्षात आपल्याला buddha पाहता आलेला नाही, हे खंत त्यांनी ती व्यक्त केलेली आहे. तर पुढे तुकाराम महाराज म्हणतात, लोकांची साठी श्याम चतुर्भुज, संतासवे गुज बोल तसा. चतुर्भुज होणं म्हणजे बंधनात बांधलं जाणं. सामान्य लोकांसाठी विठ्ठल हा बंधनात बांधलेला आहे, पण संतांशी मात्र तो गुजगोष्टी करतो. एकनाथ महाराजांनी पुढे अजून ते एक उदाहरण दिलंय त्यांनी या लेखामध्ये, बुद्धाला बोधाई असं म्हटलेलं आहे. ते म्हणतात, बोधोनी सकळ ही लोका, बोधे नेले त्रिविध तापवो, बौद्ध रूपे नांदसी, बोले विना बोलणे एकवो, साधक बाधक जेथे एकपणेच बोधविसी वो, उदो म्हणो उदो बोधाई माऊली हो. पुढे म्हणतात, लोक देखोनी उत्तम दारांनी आसक्त, न बोले बौद्ध रूप, ठेविले जघनी हात, धर्म लोपला अधर्म झाला, हेतू न पाहसी या लागे बौद्ध रूपे पंढरी नांदसी. संत जनाबाई म्हणतात, होऊनिया कृष्ण कंस वधियेला आता buddha झाला सखा माझा, लोक देखोनी उन्मत्त दारांनी आसक्त न बोले बौद्ध रूप ठेविले जगनी हात. संत बहिणाबाईंचं वाक्य आहे, कलियुग हरी buddha रूप धरी तुकोबा शरीरी प्रवेशला. संत तुकोबाच्या तोंडून साक्षात तथागत buddha बोलत आहेत असं बहिणाबाई यांनी या ओळींमध्ये म्हटलेलं आहे. संत संप्रदाय विठ्ठलालाच buddha मानतो हे पुढच्या अजून वाक्यांमधून आपल्याला दिसेल. संत तया दारी निष्ठता ती निरंतरी, पुंडलिकासाठी उभा धन्य धन्य विठ्ठल शोभा, बौद्ध अवतार घेऊन विटे समचरण ठेवून. लोक देखोनी उन्मत्त दारांनी आसक्ता न बोले बौद्ध रूप ठेविले जगनी हात. भक्ती विजयमध्ये, संत विजयमध्ये, स्वानुभाव दिनकर यांच्या ओळींमध्ये बुद्धाचे उल्लेख आहेत. संत चोखोबा महार म्हणतात, शुद्ध चोखा चोखा मेळा करी नामाचा सोहळा, मी यातीहीन महार पूर्वी निळाचा अवतार, कृष्ण निंदा घडली होती म्हणून महार जन्मप्राप्ती, चोखा म्हणे विटाळ आम्हा पूर्वीचे हे फळ. आता याच्यामध्ये निळाचा अवतार म्हणजे नागवंशीय तथागत buddha हे याच्यामध्ये त्यांनी संबोधलेलं आहे. आणि त्यांनी म्हटलंय की आम्ही कृष्ण निंदा केली म्हणजे कृष्णाचं जे तत्वज्ञान आहे ते नाकारलं, जे शंकराचार्यानंतर जे महाभारत रूपी अस्तित्वात आलं, म्हणून आम्हाला महारांना असं लो स्टेटस देण्यात आलं. हे आम्हाला म्हणजे त्यावेळच्या त्या मान्यतेनुसार त्यांनी म्हटलंय की हे आमचं पूर्वीचं फळ आहे म्हणून आम्हाला असं स्टेटस मिळालं. आता चोखोबा महार हे विद्रोही आहेतच, पण त्याबरोबर त्यावेळी जी संत ज्ञानेश्वरीच्या रूपाने किंवा ती ब्राह्मणी जी व्यवस्था आहे तिचा देखील इफेक्ट त्यांच्यावर झालेला दिसतो या प्रकारच्या मानसिकतेमध्ये. कारण त्यांची जी पत्नी आहे तिच्या देखील ओळीमध्ये असं आहे, देहासी विटाळ म्हणती सकल आत्मा तो निर्मळ शुद्ध buddha, देहीचा विटाळ देहीच जन्मला सोवळा तो झाला कवण धर्म. चोखोबांचा मेहुणा संत बंका महार म्हणतो, हाती न घेता तलवार buddha राज करी जगावर, एकोनी बंका करीत उत्तर buddha अवतार पांडुरंग. जे आपल्याला लक्षात येईल की या प्रकारचं त्यांनी सरळ बुद्धाला पांडुरंग असंच म्हटलेलं आहे, पांडुरंगाला बुद्धच म्हटलेलं आहे, buddha अवतार म्हटलेला आहे. संत चोखोबाने एवढा विद्रोह केला होता की त्याचा अख्खं कुटुंब यांना त्रास देण्यात आला आणि संत चोखोबांना भिंतीखाली चिरडून या वैदिकांनी त्यांची हत्या केली हे आपल्याला माहीत आहे. त्यावेळेला संत नामदेव जे होते ते उत्तरेत होते, ते जेव्हा परत आले तेव्हा त्यांनी त्यांचे सगळे हाडं जमा केले आणि पंढरपूरच्या मंदिराच्या पहिल्या पायरीवर चोखोबाची समाधी त्यांनी त्यावेळेला लावलेली आहे. त्यामुळे संत चोखोबाच्या नावाने वारकरी संताला किती, वारकरी पंथाला किती महत्त्व आहे चोखोबांचं आणि त्या चोखोबांचे विचार काय होते हे आपण आत्ताच पाहिलं. तर काही प्रत्यक्ष पुरावे या लेखामध्ये लेखकाने दिले आहेत. ते म्हणतात की विठ्ठलाचा जेव्हा उल्लेख यायचा तेव्हा तिथे बुद्धाच्या प्रतिमा असायच्या किंवा बुद्धाचा जेव्हा उल्लेख यायचा तेव्हा विठ्ठलाची प्रतिमा दिली जायची. ही Maharashtra मध्ये Marathi साहित्यात, संत साहित्यात ही प्रथा होती. याच्यावरून देखील हे प्रूव्ह होतं की विठ्ठलाला buddha म्हणूनच ग्राह्य धरलं जायचं. Maharashtra त शिळाप्रेसवर पंचांग नवग्रह जात असे. या पंचांगाच्या मुखपृष्ठावर नवग्रह व दश अवताराच्या चित्रात नवव्या अवताराच्या स्थानी विठ्ठलाचं चित्र छापलं जायचं आणि त्याच्या खाली buddha असं लिहिलं जायचं. लक्षात घ्या. विचारवंत राची डेरे यांचा दोन पुस्तकांचा उल्लेख करतात. ते म्हणतात पुस्तक श्री विठ्ठल, त्यामध्ये श्री विठ्ठल एक महासमन्वय आणि दुसरे म्हणजे श्रीराम सहस्रनाम या स्त्रोताच्या पुस्तकात गरुड, हनुमान, विठ्ठलाचे चित्र छापलेले असून त्यांच्या खाली buddha असे लिहिलेले आहे. आणि Maharashtra तल्या दोन मंदिरांचं त्यांनी उदाहरण दिले आहेत. एक म्हणजे तासगाव सांगली, विंचूरकरांनी बांधलेलं या दक्षिणी शैलीच्या गणेश मंदिराच्या गोपुरावर बुद्धाची मूर्ती आहे. कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराच्या ओवारीत buddha मूर्ती दगडावर कोरलेल्या सापडतात. आणि आपल्याला माहीत आहे बाबासाहेब आंबेडकरांचा वाक्य जे आहे की त्यांनी म्हटलेलं आहे, विठ्ठल buddha आहे, तो दुसरा तिसरा कोणी नसून बुद्धच आहे. आणि त्यावर ते ग्रंथ लिहिणार होते, परंतु तो पूर्ण झालेला नाही, कारण बाबासाहेबांचं लाईफ बिझी झालं आणि ते लवकरच गेले. पंढरपूरची मूर्ती वास्तवात buddha मूर्ती आहे, यावर मी एक प्रबंध लिहित आहे जो की पुण्याच्या संशोधन मंडळापुढे वाचला जाईल. पांडुरंग हा शब्द पुंडरिक शब्दापासून उत्पन्न झालेला आहे. पुंडरिकाचा अर्थ पाली वाङ्मयात पांढरे कमळ असा होतो. कमळाला पालीत पांडुरंग म्हणतात. याचा अर्थ पांडुरंग दुसरा तिसरा कोणी नसून buddha आहे. आणि अनंत रामचंद्र कुलकर्णी यांचं मत सगळ्यांना माहीत आहे साहित्यामध्ये, या जे त्यांनी धम्मपदात दिलेलं आहे. त्यांनी Marathi संत व कवींची साहित्य समीक्षा केलेली आहे आणि त्यांनी त्याप्रमाणे निष्कर्ष काढले आहेत. ते म्हणतात मंदिरातील खांबावर ध्यानी बुद्धाच्या आकृत्या आहेत. हे दुसरे तिसरे काही नसून बुद्धाचे प्राचीन मंदिर आहे पंढरपूरचं मंदिर. विख्यात पाश्चिमात्य विद्वान John Wilson Meteorus K on the Cave Temple हे त्यांचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये आपल्या ग्रंथात त्यांनी म्हणलंय की पंढरीचे विठ्ठल मंदिर हे प्राचीन buddha मंदिर आहे. कुलकर्णी सांगतात की बुद्धाने आपल्या शत्रूंना प्रेमाने व अहिंसेने जिंकले. त्यांनी शस्त्रकरी कधीच धरले नाहीत.
जसे की राम श्रीकृष्णाने, जसं बाकीचे जे ब्राह्मणी देवदेवता आहेत त्या शस्त्रधारी आहेत, buddha मात्र नाही. बुद्धाचे दोन्ही हात कमरेवर असल्याने ते युगानुयुगे भक्तांना प्रेम आणि अहिंसेची शिकवण देतात. जशी भगवान बुद्धाने त्यांच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये अंगुलीमाल असेल, अजातशत्रू असेल, राजा प्रसेनजित असेल, महामोग्गलायन, पटाचारा, मिगार माता, गौतमी अशा प्रकारच्या लोकांना बुद्धाने आपल्या प्रेम आणि अहिंसेने जिंकलं होतं, धम्माने जिंकलं होतं. असे अनेक उल्लेख या पुस्तकामध्ये त्यांनी दिले. आणि नंतर जे डॉक्टर BG जावळेंचं पुस्तक आहे त्यात शंकराचार्याचा उदय कसा झाला आणि त्याने कसं नवीन पंथ तयार केला आणि त्यानंतर वैष्णव, शैव याचा इतिहास दिला. हे सगळे बुद्धिस्ट महायान पंथानंतर त्यातून उगम झालेले पंथ आहेत. नाथ असो, भक्तिपंथ असो, आणि त्यातून वेगवेगळ्या ह्या पंथांची चं ओरिजिन झालं. तर थोडक्यात माझं याच्याबद्दल अनालिसिस असं आहे की विठ्ठल आणि वारकरी पंथ हा बुद्धाच्याच पंथाचा एक पुढे अपभ्रंश झालेला पंथ आहे. आता काही लोकांना अपभ्रंश शब्दाबद्दल आक्षेप असेल, परंतु मूळ शिकवण जेव्हा बदलते आणि ती मूळ स्वरूपात राहत नाही, तिची थेअरी मूळ स्वरूपात राहते बऱ्याच अंशी, पण तिची प्रॅक्टिस जी आहे म्हणजे आत जाऊन नाम आणि रूपाचं दर्शन घेऊन मन शुद्ध करून घेणे आणि मुक्त होणे, ही कला नाहीशी झाली, पण थेअरी राहिली, समता राहिली, त्यात अहिंसेचा भाव राहिला, त्याची शिकवण राहिली, परंतु प्रॅक्टिस गेली. त्यामुळे त्या अर्थाने अपभ्रंश ही काही वारकरी पंथाला किंवा संत जो समाज आहे त्यांना कमी लेखणे किंवा तुच्छ लेखणे या अर्थाने नाही. तर या अर्थाने मला असं वाटतं की पंढरपूरचा विठ्ठल हा एकतर हा अवतार त्यावेळी जो ब्राह्मणी साहित्यामध्ये त्यांना अवतार म्हटलं गेलं बुद्धाला, आणि काय मग त्याच्या अनेक ठिकाणी नावं बदलले गेले, जसे जगन्नाथ झाले पुरीचे, तिकडे buddha म्हणजे तो पूर्ण बुद्धमय प्रदेशच होता हा. दक्षिण Maharashtra, उत्तर कर्नाटका हा पूर्ण बुद्धिझमने व्यापलेला, सम्राट अशोकाच्या काळातले देखील तिथे संदर्भ मिळतात, तिथे आता उत्खननामध्ये गोष्टी सापडतात. तर ह्या सगळ्या जुन्या मंदिरांमध्ये एकतर बुद्धाच्या मूर्ती ज्या आहेत त्यांनाच नावं बदलले गेले. कुठे भोले बाबा, वरची जे आहेत बद्रीनाथ, केदारनाथ, हे सगळ्या बुद्धाच्या मंदिर आहेत. सोमनाथ हे buddha मंदिर आहे, जाहीर प्रूव्ह झालेल्या आहेत या गोष्टी आता. तर या मंदिरांमध्ये मूर्त्यांचं स्वरूप बदलून त्यांना दागिने घालून, कपडे घालून त्यांचे नावं बदलले गेले. आणि तसंच इथे पंढरपूरला देखील असं जुनं कुठलं तरी स्ट्रक्चर आहे त्याचं नूतनीकरण झालं. त्या नूतनीकरणामध्ये या मूर्त्या ज्या आहेत त्यांच्यावर हा साज चढवला गेला. त्यांना नवनवीन पुराणांमध्ये वेगवेगळ्या गोष्टींमध्ये, पुराणांमध्ये तर फार नाही पण संत साहित्यामध्ये त्याचे वेगवेगळे उल्लेख येतात आणि मग काही कथा प्रचलित झाल्या, काही त्याच्या मागे भाकड कथा जोडल्या गेल्या आणि अशा प्रकारे हा बुद्धाचाच बदललेलं एक रूप म्हणून हे पुंडलिक आहे, विठोबा आहे. हे म्हणण्यास खूप वाव आहे आणि बरेच पुरावे आहेत. संत साहित्यच त्याचे पुरावे देतं. काही ज्या गोष्टी ज्या आहेत उपलब्ध साहित्यामध्ये, त्या काही मंदिरांच्या किंवा त्या विठ्ठलाच्या ज्या मूर्त्या आहेत त्याच्यावरून देखील आपल्याला म्हणता येतं. तिथे जे खांबांवर जे buddha कोरलेले आहेत त्याच्यावरून देखील आपल्याला म्हणता येतं. तर असा भरपूर वाव आहे असं म्हणायला की ही प्रथा बुद्धाचीच प्रथा आहे आणि विठोबा हा मुळात बुद्धाच्याच एक बदललेलं रूप म्हणून पुढे पूजला गेला आणि त्याचं भक्ती संप्रदायामध्ये रूपांतर झालं. तर I hope ashadhi ekadashi ही सगळ्यांना मानाची जावं. ही buddha परंपरेतलाच हा प्रकार आहे. हे वर्षावास जेव्हा सुरू होतो तेव्हा जे भिकू असतात ते ज्ञानार्जन सुरू करतात, ज्ञान देतात लोकांना आणि ते ashadhi एकादशीलाच ते सुरू होतं आणि तीच ही प्रथा ashadhi एकादशीची बदललेली प्रथा आहे. जसं वेगवेगळे साधू संन्यासी एकत्र येऊन धर्मावर चर्चा करायचे, वादविवाद व्हायच्या आणि हे दर 12 वर्षांनी एकेका ठिकाणी केलं जायचं. दर 4 वर्षांनी हर्षवर्धनाच्या काळामध्ये ही प्रथा असे असं युवान सांग सांगतो आणि पुढेच ही प्रथा जी आहे ती आपण आता बघतो की कुंभमेळ्यामध्ये परावर्तित झाली आणि आता लोक विसरून गेले की ही मुळात ही प्रथा ही अशी बुद्धिझममध्ये डेव्हलप झाली होती आणि ती चांगल्या कारणासाठी डेव्हलप झाली होती, पण ती हळूहळू मूळ उद्देश दूर होतो आणि तिचा भ्रष्ट स्वरूप उरतं, काही चांगल्या गोष्टी उरतात, बाकीच्या अनेक प्रथा गांजा पिणे वगैरे गैरप्रकार त्याच्यामध्ये सुरू होतात. मग राजकीय ते राजकीय महोत्सव होऊन जातात पुढे, जसं आता राजकारण सगळं कुंभमेळ्यांचं चालतं. तर या अशा मूळ प्रथा बाजूला राहतात आणि वारकरी पंथामध्ये पण आता राजकारण सुरू झालंय. त्याच्यामध्ये ब्राह्मणी मनुवादी विचारसरणी सुरुवातीपासूनच आहे. अगदी ज्ञानेश्वरांना जलसमाधी दिली म्हणजे काय, तर हत्या झाली. तुकोबांना पालखी घेऊन गेली म्हणजे काय, विमान घेऊन गेलं म्हणजे हत्या झाली. हे सगळं सुरुवातीपासून ब्राह्मणी परंपरेचा याच्यामध्ये इंटरफेरन्स राहिलेला आहे, पगडा राहिलेला आहे आणि तो आजही आता मोदी येऊन इथे येतात, देहूला, pandharpur या वारीमध्ये येतात हे लोक आणि इंटरफेअर करतात. तर हा असा राजकारणाचा भाग ऐतिहासिक आहे. या सगळ्यातून आपण दूर जाऊन मूळ उद्देश समजला पाहिजे की आपण भजन केलं पाहिजे, म्हणजे शील, समाधी आणि प्रज्ञा याचं अंगीकरण केलं पाहिजे. तेव्हा आपल्याला आपल्या नामाचं आणि रूपाचं खरं दर्शन होईल आणि त्यातून दुःखाची मुक्ती होईल आणि मग आपल्याला खऱ्या अर्थाने पुंडलिक काय आहे, विठोबा काय आहे, म्हणजे भगवान होणे काय आहे हे कळेल. I hope this all make sense. नमो बुद्धाय. जय हरी विठ्ठल मित्रांनो.